आहे, मला तुझं ते सगळं माहिती मिळालेली आहे.
हा दादा.
त्याच्यामध्ये म- आपला विमान आम्ही मुरली मोहनचं पण माझं बोलणं झालंय आणि ह्यांचं पण त्या उमर अब्दुल्लाचं पण झालंय.
हा दादा. हा.
तर त्या पद्धतीनं आम्ही करतोय. तर तुम्ही घाबरू नका. आता बरेच आपले पर्यटक तिथं अडकलेले आहेत, परंतु जास्तीत जास्त विमानं सोडून काही विमानं प- उस्मानाबाद, धाराशिव तिकडचे आम्ही हैदराबादला नेतोय.
हा.
त्यांना हैदराबादवरून सोयीचं आहे.
हा.
ते बिराजदार बिराजदार तो ग्रुप अडकलेला आणि बाकीचे मग काही मुंबईत आणि काही पुण्यात असं आपण करतो.
हो हो दादा, हो हो, येस.
का- घाबरू नको, काळजी करू नको. तिथं आता स्वतः अमित शहा तर जाऊन बसले, तर प- प- मोदी साहेब काल रात्री आले आणि पूर्णपणे म्हणजे कंट्रोलमध्ये ते ठेवलेले, परंतु घडू नये ते घडले. पण तुम्हाला सुरक्षित आपापल्या घरी निश्चितपणे आणलं जाईल. मुख्यमंत्री पण संपर्कात आहेत, आम्ही पण सगळे संपर्कात.
येस दादा, हो. फक्त विमानांची सोय झाली ना दादा, तर पर्यटक इथनं निघतील.
विमानांची विमानांचीच विमानांचीच केलेली आहे. जास्तीत जास्त विमान पाठवतो.
हा. हो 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 दादा, येस, हो. हा, हॅलो दादा, आपले आहेत ना, आपले इथं ते आरिफ सुर सुरमाबाई पण आलेले आहेत पक्षाचे.
हे एक हॅलो, पक्षाचे. एक मिनिट, होल्ड, एक मिनिट. मी माझे डीसी आपले पूर्वी कलेक्टर होते, ते माझे सेक्रेटरी, त्यांच्याकडे देतो.
हा. हा.
मागाशी आम्ही तिघं एकत्र मुरलीशी बोललोय.
हा.
मुरलीने मला तिकडं सगळं कळवायला सांगितले.
हा.
ताई नमस्कार.
हा, नमस्कार.
नमस्कार ताई. हा, संपर्कात आहोत महाराष्ट्र सदन आणि जे आणि जास्त मुरली सोबत पण बोलणं झालं दोन तीन वेळेस आपण.
हा हा. हो. फक्त ऐका ना, काय झालंय, काय काहींची जी फ्लाईट आहेत ना त्या कॅन्सल झालेल्या आहेत आणि अ, तिकडनं सांगितलं जातंय की स- आ- आजच्या फ्लाईट कुणाला नाहीये. तर माझं असं म्हणणं आहे की जास्त विमानं सोडली ना तर ही लोक श्रीनगर सोडल्यानंतर से- जरा सेफ राहतील, कारण का प्रचंड घाबरलेले आणि अडचणीमध्ये सगळे थांबलेले.
होईल आणि येस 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 आहे, सगळेच आम्ही प्रयत्नात आहोत. मुरली सुद्धा आहेत.
हो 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 हो, येस, हो हो, येस.
हा, काळजी करू नका. ठीक आहे.
मी माझ्या पूर्ण फॅमिलीसह आम्ही सर्वजण अ, श्रीनगर जम्मू काश्मीरला फिरायला आलो होतो. आजचा हल्ला झाल्यानंतर इथले पर्यटक प्रचंड घाबरलेले आहेत आणि आम्ही सर्वजण सुरक्षित आहोत, परंतु पर्यटक एवढे घाबरलेले आहेत की काही काही पर्यटक आजच आलेले आहेत, काही काही दोन वाजता प- पहलगामवरनं निघालेले आहेत आणि अडीच वाजता ही घटना घडलेली आहे. काही काहींच्या परवा आणि त्याच्यानंतरच्या फ्लाईट्स आहेत. त्याच्यामुळे माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, माझी मुख्यमंत्री आ, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री मुरली अण्णा यांना विनंती आहे की इथे जे पर्यटक अडकून पडलेले आहेत त्यांना येण्या उद्या तात्काळ येण्यासाठीची सुरक्षित सोय करण्यात यावी, कारण का प्रचंड घबराट आणि सगळे पर्यटक आपल्या लहान लेकरा बाळांसोबत काश्मीरला खरे खरं फिरायला आले होते. हा ही घटना म्हणजे मी काल आम्ही पहलगामला गेल्यानंतर आम्हाला असं कोणतंही वातावरण जी घट परिस्थिती वाटली नाही, परंतु आजची परिस्थिती ऐकून जेव्हा आम्ही गोंदाला म्हणजे गुलमर्गला होतो, गंडोलाला होतो, तेव्हा आम्हाला तातडीने सगळ्यांना तिथला परिसर रिकामा करायला लावला.
गंडोला.
माझी कृपया महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, जे इथे महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात ही जी सगळी पर्यटक जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के आहेत आणि ती इथे अडकून पडलेली आहेत, प्रचंड घाबरलेली आहेत, त्यांना उद्या तातडीने सुरक्षित मध्ये विमानतळावर नेऊन आपल्या आपल्या राज्यामध्ये येण्यासाठीची जी विमान सेवा असेल ती त्वरित निर्माण करू तयार करून द्यावी अशी माझी विनंती आहे.